उमेदवारी अर्ज दाखल करताना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कक्षात डायरेक्ट एंट्री मारल्याबद्दल हवालदार बाळू गायकवाड याची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तांना दिले आहेत.
उमेदवारांनी आपले अर्ज दाखल करताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं कडेकोट पोलिसांचा बंदोबस्त नेमला होता. सोमवारी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी अर्ज दाखल केला. त्यांनाही पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील विशेष शाखेत कार्यरत असलेले पोलीस हवालदार बाळू गायकवाड, सहाय्यक फौजदार सिद्धू गायकवाड यांच्यासह अन्य एक पोलीस कॉन्स्टेबल अशा तिघांना रॅलीपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटपर्यंत बंदोबस्त करण्यासाठी आदेश होता. त्याप्रमाणे सहाय्यक फौजदार सिद्धू गायकवाड आणि त्यांचा सहकारी पोलीस कॉन्स्टेबल असे दोघे जिल्हाधिकाऱ्यांच्या गेटजवळ थांबले होते. परंतु हवालदार बाळू गायकवाड यानं वंचित आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या समवेत थेट जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कक्षात जाऊन उमेदवारी अर्ज भरला आणि फोटो सेशनही केलं. उमेदवाराच्या समवेत त्यांचे राजकीय पदाधिकारी किंवा कार्यकर्ते मिळून केवळ पाच जणांनाच त्यांच्या कक्षात प्रवेश असताना हवालदार बाळू गायकवाड हा कसा काय आत गेला, त्याची ड्युटी तिथं होती का, कशासाठी आत गेला, असे प्रश्न अनेकांना पडले. याबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी बाळू गायकवाड याची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांना दिले.
ते कमिशनर ऑफ पोलीस त्याच्याबद्दल चौकशी करता आहेत, ते करतील, त्यांचा अहवाल ते पाठवतील. आपली बातमी जी आहे ती बातमी डी जी ऑफिसपर्यंत पोचलेली आहे. ते चौकशी करतील, कारण का तो त्यांचा कर्मचारी आहे.